हे झोप ही मुख्यतः आयडियल जर बघायला गेलं तर 7 ते 8 तासांची झोप ही गरजेची पडते. पण त्यातही प्रकृतीनुसार झोपेची गणितं बदलतात. म्हणजे कफ प्रकृतीचा व्यक्ती ह्याला झोपणं आवडतंच, म्हणजे बसणं, लोळणं आणि झोपणं ही गोष्ट त्याला आवडते. वात प्रकृतीचा व्यक्ती प्रयत्न करून कितीही केला तरी त्याची निद्रा ही त्या मानाने खंडित राहते, म्हणजे कफासारखी एवढी गाढ झोप लागत नाही. आणि पित्त प्रकृतीचा व्यक्ती असतो त्याला आयडियली 10 ते 2ची झोप खूप गरजेची असते. म्हणजे सर्वतः सगळ्यांनाच 10 ते 2ची झोप ही सगळ्यात महत्वाची राहते, कारण ती झोप ही पित्ताच्या त्याच्यासाठी गरजेची पडते. आणि ब्रेनचं रिजनरेशन जे अपेक्षित असतं, म्हणजे दिवसभरात जो आपला मेंदू थकलेला असतो त्याला रिकव्हर करण्याच्या हिशोबाने 10 ते 2ची झोप खूप गरजेची पडते. आणि 2 ते 4ची झोप हे शरीराला रिकव्हर करण्याच्या हिशोबाने गरजेची पडते. म्हणजे आता मेजॉरिटी सगळे व्यक्ती जे आहेत ना किंवा लोक जे आहेत तर ती बुद्धिजीवी आहेत. म्हणजे जास्त करून आपण दिवसभरातलं मेंदूनी काम करणारे व्यक्ती आहोत. म्हणजे आपलं कष्टाची कामं, शेतीची कामं, शेतकऱ्यांसारखी जी कष्टाची कामं असतात किंवा बाकी शारीरिक कामं जी आहेत ते खूप कमी झालेली आहेत. आणि आपला majority of 80 to 90% दिवसभरातला कामाचा प्रकार हा बुद्धीच्या हिशोबाने, मेंदू, म्हणजे एका खुर्चीमध्ये आपण कुठेतरी बसतो आणि काम करत राहतो. तर ह्या वेळेला 10 ते 2ची झोप आपली गरजेची पडते, पण आपण झोपायलाच जातो 2 वाजता. ठीक आहे. तर त्यामुळे मग कितीही तिथून पुढे झोप घेतली तरी तो थकवा रिकव्हरच होत नाही. तर तुमची प्रकृती कुठली आहे हे तुम्ही जवळच्या वैद्याकडनं समजणं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार मग तुमचं झोपेचं टायमिंग किती असायला पाहिजे, किती तास झोपायला पाहिजे, हे तुमच्या प्रकृतीनुसार जास्त अजून चांगलं टाळता येऊ शकतं.